नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काही आपण महत्त्वाचा मुद्दा घेतला त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. संपूर्ण मे दोन हजार चोवीस हा जो काही संपलेला महिना आहे, या संपूर्ण महिन्यातील चालू घडामोडीचे जेवढेही महत्त्वाचे प्रश्न असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकणार आहोत. दोन हजार चोवीस मधील तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा, हा जो काही आजचा मुद्दा आहे याच्यातील कमीत कमी तुम्हाला तीन ते चार मार्क बघायला भेटणार आहेत. त्याच्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी व्हिडिओ पाहायचा प्रयत्न करा. जर तुम्ही डेली व्हिडिओज लिहून घेत असाल तर तुम्हाला आज फक्त स्वतःला चेक करायचं आहे या शंभर प्रश्नापैकी तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरे येतात. क्लिअर? चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? रोबोट साथी नावाचा किंवा रोबोट साथी कोणत्या विभागाच्या द्वारे लॉन्च करण्यात आलेला एक इनिशिएटिव्ह आहे, उपक्रम आहे? तर योग्य उत्तर काय असणार आहे? इंडियन रेल्वे, भारतीय रेल्वेच्या द्वारे रोबोट साथी नावाचा एक या ठिकाणी उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, भारताचे नवीन नौदल प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर काय असणार आहे? दिनेश कुमार त्रिपाठी यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारताचे नवीन नौदल प्रमुख म्हणून यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवू शकता. पुढचा प्रश्न, एक या ठिकाणी आत्मचरित्र आहे. आत्मचरित्राचं नाव आहे the winners mindset नावाचं एक आत्मचरित्र आहे. हे कोणत्या क्रिकेटपटूचं आत्मचरित्र आहे? तर योग्य उत्तर आहे शेन वॉटसन यांचं हे आत्मचरित्र आहे. काळजीपूर्वक व्यवस्थितपणे शेवटपर्यंत पाहायचं आहे. अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. पुढचा प्रश्न, भारतीय लस उत्पादक असोसिएशनचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे कृष्ण इला यांना या ठिकाणी भारतीय लस उत्पादक असोसिएशनमध्ये नवीन चेअरमॅन अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या प्रकारची क्षेपणास्त्रे अलीकडेच भारतीय हवाई दल आणि भारतीय नौदलामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत? तर योग्य उत्तर आहे रॅम्पेज मिसाईल्स नावाचे मिसाईल्स आहेत, क्षेपणास्त्र आहेत, ते भारतीय हवाई दलामध्ये आणि भारतीय नौदलामध्ये नुकतेच समाविष्ट करण्यात आलेले आहेत. पुढचा प्रश्न, निलगिरी तहर हा जो काही बहुचर्चित प्रकल्प आहे कोणत्या राज्याने सुरू केलेला आहे? तर योग्य उत्तर आहे तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याने निलगिरी तहर नावाचा प्रकल्प या राज्याने परत एकदा या ठिकाणी सुरू केलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या कापड हस्तकला अजराखला जी I tag देण्यात आलेला आहे? अजराखला याला या ठिकाणी जी I certification देण्यात आलेलं आहे. तर गुजरातची ही कापड हस्तकला आहे अजराखला, याला या ठिकाणी जी I certification देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू कोण बनलेले आहेत? तर योग्य उत्तर आहे नईमा खातून असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटीमध्ये पहिल्या महिला कुलगुरू म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या महिन्यामध्ये जी एस टी संकलन आत्तापर्यंतचे सर्वाधिक म्हणजेच दोन पूर्णांक दहा लाख कोटी एवढं या ठिकाणी संकलन झालेलं आहे? तर योग्य उत्तर आहे एप्रिल दोन हजार चोवीस हा असा एक महिना आहे. या ठिकाणी जी एस टीचं जे काही कलेक्शन आहे ते आत्तापर्यंत one of the highest G S T collection झालेलं आहे इंडिव्हिज्युअली एका महिन्यामध्ये. किती झालेलं आहे? दोन पूर्णांक दहा लाख कोटी रुपये. कोणत्या महिन्यामध्ये? एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये. G S T G S T बद्दल सांगायचं म्हटलं तर फुल फॉर्म काय आहे? Goods and services tax. भारतामध्ये जी एस टी केव्हा लागू करण्यात आली? तर एक जुलै दोन हजार सतराला या ठिकाणी ही जी एस टी लागू करण्यात आली. त्याच्यानंतर जी एस टीचे तीन टाईप असतात. पहिला टाईप आहे I G S T म्हणजेच इंटिग्रेटेड जी एस टी, दुसरा टाईप आहे एस जी एस टी म्हणजेच स्टेट जी एस टी आणि तिसरा प्रकार आहे सी जी एस टी म्हणजेच central G S T. G S T परिषदेचे प्रमुख कोण असतात? तर केंद्रीय वित्तमंत्री, त्यांचं नाव आहे या ठिकाणी निर्मला सीतारमणजी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, कोणता देश शेहेचाळीसावी अंटार्क्टिक करार सल्लागार बैठकीचे आयोजन करणार आहे? तर योग्य उत्तर आहे आपला प्यारा भारत देश. पुढचा प्रश्न, व्हाईस ॲडमिरल टिंबटिंब यांची नौदल उपप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर योग्य उत्तर आहे कृष्णा स्वामीनाथन. मगाशी आपण पाहिलं होतं नौदलाचे प्रमुख कोण बनले आहेत, तर त्यांचं नाव आहे दिनेश कुमार त्रिपाठी आणि आता आपण पाहत आहोत नौदलाचे उपप्रमुख कोण आहेत? कृष्णा स्वामीनाथन. ठीक आहे. पुढचा प्रश्न, सहाव्या आशियाई कॅरम चॅम्पियनशिपमध्ये भारताने पुरुष आणि महिला दुहेरीमध्ये कोणते पदक जिंकलेले आहे? तर योग्य उत्तर आहे गोल्ड मेडल, सुवर्ण पदक या ठिकाणी आपण पटकावलेलं आहे. ठीक आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, कोणत्या ठिकाणी जगातील सर्वात मोठे विमानतळ बांधले जात आहे? तर योग्य उत्तर आहे दुबई या ठिकाणी जगातील सर्वात मोठे विमानतळ बांधले जात आहे. पुढचा प्रश्न, नुकतेच भारत सरकारने कोणत्या देशाच्या कनके संथुराई पोर्ट नूतनीकरण प्रकल्पाचे अधिकार राईट्स मिळवलेले आहेत? तर योग्य उत्तर आहे श्रीलंका. पुढचा प्रश्न, जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर दरवर्षी तीन मेला आपण या ठिकाणी जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा, चर्चेमध्ये असलेली ॲस्ट्राझेनेका कोणत्या लसीशी संबंधित असलेलं तंत्रज्ञान आहे? तर व्हेक्टर टेक्नॉलॉजीशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, नुकत्याच I Q एअरच्या आलेल्या अहवालानुसार जगातील सर्वात प्रदूषित शहर कोणते ठरलेले आहे? तर योग्य उत्तर आहे काठमांडू. पुढचा प्रश्न, टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक दोन हजार चोवीस साठी भारतीय कर्णधार म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर रोहित शर्मा असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक दोन हजार चोवीस साठी भारतीय कर्णधार म्हणून त्यांची निवड झालेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीसावा, डी आर डी ओने स्मार्ट क्षेपणास्त्राची चाचणी कोणत्या ठिकाणावरून केलेली आहे किंवा घेतलेली आहे? तर योग्य उत्तर आहे ओडिसा या ठिकाणावरून. पुढचा प्रश्न, आकाशवाणी वृत्ताच्या महासंचालक पदाचा पदभार नुकताच कोणी स्वीकारलेला आहे? तर योग्य उत्तर आहे मौसमी चक्रवर्ती असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाला F I D E FIDE आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघाने अधिकृतपणे ग्रँड मास्टरची पदवी प्रदान केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे वैशाली रमेश बाबू यांना फाईडने आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघाने अधिकृतपणे ऑफिशियली ग्रँड मास्टरची पदवी प्रदान केलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न, B W F world junior championship दोन हजार पंचवीस कोठे आयोजित केली जाणार आहे? तर योग्य उत्तर आहे गुवाहाटी या ठिकाणी. पुढचा प्रश्न, भारताने दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंत कोणत्या देशाच्या नागरी सेवा कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्याचे मान्य केलेले आहे? तर योग्य उत्तर आहे बांगलादेश. बांगलादेश या देशातील दोन हजार पंचवीस पासून तीस पर्यंत जे काही या ठिकाणी सिव्हिल सर्वंट्स असणार आहेत, म्हणजेच नागरी सेवा कर्मचारी असणार आहेत, त्यांना या ठिकाणी गव्हर्नमेंटवाले त्यांना या ठिकाणी प्रशिक्षण देण्याचे मान्य केलेले आहे. पुढचा प्रश्न, कोळसा खाण कामगार दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर योग्य उत्तर आहे चार एप्रिलला दरवर्षी आपण कोळसा खाण कामगार दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीसावा, अलीकडेच कोणत्या ए आय अँकरने ग्लोबल मीडिया अवॉर्ड जिंकलेला आहे? तर योग्य उत्तर आहे एस ए एन ए साना या ए आय अँकरने ग्लोबल मीडिया अवॉर्ड जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच भारतीय लष्कर आणि पुनीत बालन ग्रुपने भारतातील पहिले संविधान उद्यान कोणत्या शहरामध्ये उघडण्यासाठी सहकार्य केलेले आहे? तर योग्य उत्तर आहे पुण्यामध्ये भारतीय लष्कर आणि पुनीत बालन ग्रुपने भारतातील पहिले संविधान उद्यान या ठिकाणी उघडण्यासाठी सहकार्य केलेले आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय जूट बोर्डाचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे शशी भूषण सिंग असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी राष्ट्रीय जूट बोर्डाचे सचिव म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीसचा विटली गोल्ड पुरस्कार कोणत्या भारतीयाला मिळालेला आहे? तर योग्य उत्तर आहे डॉक्टर पौर्णिमा देवी बर्मन यांना दोन हजार चोवीसच्या विटली गोल्ड पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, डी आर डी ओ यांच्याद्वारे कोणत्या लेझर शस्त्रासंबंधी प्रकल्पाचे अनावरण करण्यात आलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे दुर्गा दोन या लेझर शस्त्रासंबंधी प्रकल्पाचे अनावरण करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, युनेस्कोच्या प्रेस फ्रीडम पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे किंवा सन्मानित करण्यात आला आहे? तर पॅलेस्टिनी पत्रकारांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, जागतिक प्रेस फ्रीडम इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आलेला आहे? तर आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी एकशे एकोणसाठ क्रमांक आलेला आहे. पुढचा प्रश्न, men's A F C U twenty थ्रीचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर जपानने या ठिकाणी men's A F C under twenty three या वयोगटाचे जे काही विजेतेपद आहे, चॅम्पियनशिप आहे, ती पटकावलेली आहे. पुढचा प्रश्न, जी एस टी अपीलीय न्यायाधिकरणाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे संजय कुमार मिश्रा यांना या ठिकाणी जी एस टी अपीलीय न्यायाधिकरणाचे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौतीसावा, आंतरराष्ट्रीय बिबट्या दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर आहे दरवर्षी आपण तीन मेला या ठिकाणी का म्हणता येईल आंतरराष्ट्रीय बिबट्या दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणाच्या नेतृत्वाखाली डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधांवरती संयुक्त राष्ट्रांची पहिली आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आलेली होती? तर भारतामध्ये या ठिकाणी किंवा भारताच्या नेतृत्वाखाली डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधांवरती संयुक्त राष्ट्रांची पहिली आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, जगातील पहिल्या ए आय सरकारी प्रतिनिधीला कोणी लॉन्च केलेलं आहे? योग्य उत्तर आहे युक्रेनने या ठिकाणी जगातील पहिल्या ए आय सरकारी प्रतिनिधीला लॉन्च केलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सदतीस, जागतिक ॲथलेटिक्स दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर योग्य उत्तर आहे सात मेला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण जागतिक ॲथलेटिक्स दिवस म्हणून आपण साजरा करतो. महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेमध्ये डायरेक्ट प्रश्न अशा प्रकारचे एक एक मार्काला विचारले जात असतात. पुढचा प्रश्न, टिंबटिंबद्वारे दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीस जागतिक बाजारपेठेमध्ये प्रथम भारतीय सेमीकंडक्टर चिप्स सादर केल्या जातील. तर योग्य उत्तर आहे मायक्रॉन. तर मायक्रॉन या कंपनीच्या द्वारे दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीस जागतिक बाजारपेठेमध्ये म्हणजे ग्लोबलच्या मार्केटमध्ये प्रथम भारतीय सेमीकंडक्टर चिप्स सादर केल्या जाणार आहेत. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले स्वदेशी बॉम्बर मानवरहित विमान नुकतेच कोणत्या ठिकाणी विकसित करण्यात आलेले आहे? तर योग्य उत्तर आहे बेंगलोर या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चाळीसावा, इंडियन सुपर लीग दोन हजार तेवीस चोवीस स्पर्धेमध्ये विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? तर योग्य उत्तर आहे मुंबई सिटी एफ सीने इंडियन सुपर लीग ज्याला आपण बोलतो I S L दोन हजार तेवीस चोवीसची स्पर्धा या ठिकाणी जिंकलेली आहे. पुढचा प्रश्न, जगातील पहिली सी एन जीवरती चालणारी बाईक कोणत्या कंपनीने लॉन्च केलेलं आहे किंवा करणार आहे? तर बजाज ऑटो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या पर्यटनाने भारतातील पहिले खगोल पर्यटन घोषित केलेलं आहे? तर उत्तराखंड असं नाव आहे त्याचं. आणि जर तुम्हाला असं विचारलं त्याचं नाव काय आहे तर माझ्या मते नक्षत्र सभा असं नाव या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर भारतातील पहिलं हे खगोल पर्यटन घोषित केलेलं आहे उत्तराखंडने. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, कोणत्या देशाने शंभर रुपयांची नवीन नोट या ठिकाणी सादर केली आहे ज्यामध्ये भारतीय प्रदेश दर्शवत त्यांनी या ठिकाणी हे सादर केलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, नवीन कोविड एकोणीसचा प्रकार कोणत्या देशामध्ये वाढत आहे? तर योग्य उत्तर आहे अमेरिका या ठिकाणी. पुढचा प्रश्न, मियामी ग्रांड प्रिक्स दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावलेलं आहे? दोन तीन स्टार मार्क करून ठेवा, हा प्रश्न कन्फ्युजन करणार आहे, विचारला जाऊ शकतो. तर योग्य उत्तर आहे लँडो नोरिस या खेळाडूने या ठिकाणी मियामी ग्रांड प्रिक्स दोन हजार चोवीसचं विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, पुरुष आणि महिला दोन्हीही वर्गातील थॉमस कप आणि उबर कप दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकलेला आहे? तर योग्य उत्तर आहे चीन. तर चीन या देशाने या ठिकाणी Thomas Cup plus Uber Cup दोघांचं या ठिकाणी चॅम्पियनशिप विजेतेपद पटकावलेलं आहे. पाहूया पुढचा प्रश्न सत्तेचाळीस नंबरचा, maharashtra राज्यातील कोणते अभयारण्य वाघांच्या स्थलांतरासाठी सज्ज झालेले आहे? तर योग्य उत्तर आहे सह्याद्री अभयारण्य. पुढचा प्रश्न, एन पी सी आयने कोणत्या आफ्रिकन देशामध्ये यू पी आय सारखी पेमेंट प्रणाली विकसित करण्यासाठी करारावरती स्वाक्षरी केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे नामिबिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा, काही जणांना काय वाटत असेल की सर तुम्ही फक्त वाचून दाखवत आहात किंवा पटपट पटपट क्वेश्चन आन्सर क्वेश्चन आन्सर असं सांगत आहात. पहा, जर तुम्ही रेग्युलर स्टुडंट असाल तर तुमच्याकडे या नोट्स ऑलरेडी पूर्ण महिन्यामध्ये तयार झालेल्या आहेत. तुम्हाला आता काय करायचं आहे, फक्त चेक करायचं आहे की बाबा या शंभर प्रश्नापैकी मला सत्तर प्रश्न येतात, ऐंशी प्रश्न येतात, नव्वद प्रश्न येतात, दहा प्रश्न चुकले, ते दहा प्रश्न कुठे चुकले, का चुकले, ते लगेच लिहून घ्यायचे, रिव्हिजन मारायचं, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे नवीन जर असाल तर तुम्हाला थोडंसं कन्फ्युजन होणार आहे, तरी काय हरकत नाही, एक सेपरेट नोटबुक तयार करण्याचा प्रयत्न करा, डेली नोट्स काढा, डेली व्हिडिओज आपले सकाळी सहा वाजता येत असतात, त्याच्यातून नोट्स काढत जावा आणि महिन्याच्या शेवटी अशा प्रकारचा रिव्हिजनचा व्हिडिओ तर येतच असतो. पुढचा प्रश्न, महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस कोणत्या देशामध्ये आयोजित केले जाणार आहे? तर योग्य उत्तर आहे बांगलादेशमध्ये. पुढचा प्रश्न, आत्ताशिक निम्मे प्रश्न झालेले आहेत. दोन हजार तेवीस चोवीस या हंगामातील ला लिगाचे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे रिअल माद्रिद. पुढचा प्रश्न, Oxford book store book cover prize दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आलेला आहे? तर भावी मेहता असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बावन्नावा, भारतीय हवाई दलाने जंगलातील आग विझवण्यासाठी बांबी बकेट ऑपरेशन कोठे केलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे नैनिताल या ठिकाणी बांबी बकेट ऑपरेशन या ठिकाणी राबवलेलं आहे. कोणी? भारतीय हवाई दलाने. उद्देश काय होता? तर जंगलातील आग विझवणे. पुढचा प्रश्न, भारताच्या सी ए जी कॅग आणि टिंबटिंब यांनी लेखा परीक्षणामध्ये सहकार्य वाढवण्यासाठी एक करार केलेला आहे. तर योग्य उत्तर आहे नेपाळ. भारताचे जे काही सी ए जे आहेत कॅग आणि नेपाळ यांनी लेखा परीक्षणामध्ये सहकार्य वाढवण्यासाठी मोन्युमेंटवरती करार या ठिकाणी केलेला आहे किंवा स्वाक्षरी या ठिकाणी करण्यात आलेली आहे यांच्याद्वारे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस नॅशनल टेक्नॉलॉजी डे दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर दरवर्षी अकरा मेला आपण या ठिकाणी राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, भारतीय वंशाच्या सुनीता विल्यम्स कितव्या वेळेस अंतराळामध्ये जाणार आहेत? तर तिसऱ्या वेळेस या ठिकाणी जाणार आहेत. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले व्यावसायिक उच्च कार्यक्षमता असलेले एस ओ सी म्हणजेच सिस्टम ऑन चिपचे नाव काय आहे? तर सेक्युअर I O T असं त्याचं नाव ठेवलेलं आहे. पुढचा प्रश्न, पत्रकारितेसाठी शोधात्मक अहवाल श्रेणीमध्ये दोन हजार चोवीसचा पुलित्झर पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर योग्य उत्तर आहे हॅना ड्रेयर यांना या ठिकाणी पत्रकारितेसाठी शोधात्मक अहवाल श्रेणीमध्ये दोन हजार चोवीसच्या पुलित्झर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न अठ्ठावन्न नंबरचा, I S O forty two thousand one twenty twenty three हे सर्टिफिकेट प्राप्त करणारी जागतिक स्तरावरील पहिली I T सेवा कंपनी कोणती ठरलेली आहे? तर योग्य उत्तर आहे इन्फी, इन्फोसिस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने जंगलातील आगीचा सामना करण्यासाठी पिरुल लाओ पैसे पाओ नावाचं या ठिकाणी मोहीम सुरू केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे उत्तराखंड. पुढचा प्रश्न, भारतीय नौदलाचे कार्मिक प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर काय आहे? संजय भल्ला हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारतीय नौदलाचे कार्मिक प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, भारतीय लष्कर आणि हवाई दलाने गगन स्ट्राईक दोन हा जो काही संयुक्त सराव आहे तो कोठे केलेला आहे? तर योग्य उत्तर आहे पंजाब या ठिकाणी. पुढचा प्रश्न, महिलांवरील हिंसाचाराचा सामना करण्यासाठी नुकताच पहिला कायदा कोणत्या देशाने स्वीकारलेला आहे? तर योग्य उत्तर आहे युरोपियन युनियन. पुढचा प्रश्न, पवन ऊर्जा केंद्रांसाठी अदानी ग्रीन एनर्जी सोबत वीस वर्षाचा वीज करार कोणी केलेला आहे? तर योग्य उत्तर आहे श्रीलंका. श्रीलंका या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो काय केलेलं आहे पहा, काळजीपूर्वक ऐका. पवन ऊर्जा केंद्रांसाठी अदानी ग्रीन एनर्जी सोबत वीस वर्षाचा वीज करार इलेक्ट्रिसिटी मोन्युमेंटवरती या ठिकाणी करार करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौसष्टावा, आशियाई अंडर ट्वेंटी टू आणि युवा बॉक्सिंग चॅम्पियनशिप ट्वेंटी ट्वेंटी फोर मध्ये भारताने किती पदके जिंकलेली आहेत? तर टोटल भारताने त्रेचाळीस पदके जिंकली आहेत आणि या त्रेचाळीस पदकांपैकी बारा सुवर्ण पदके आहेत, चौदा रौप्य पदक आहेत आणि सतरा कांस्य पदक आहेत. पुढचा प्रश्न, शक्ती हा संयुक्त लष्करी सराव भारतीय लष्कर कोणत्या देशाच्या सैन्यासोबत आयोजित करतो? तर योग्य उत्तर आहे फ्रान्स. पुढचा प्रश्न, जागतिक स्तरावरती ॲस्ट्राझेनेका ने त्यांची कोविड लस टिंबटिंब मागे घेतलेली आहे, तर वॅक्झेवेरिया असं त्या लसीचं नाव आहे. ठीक आहे, काळजीपूर्वक ऐका, थोडेच प्रश्न राहिलेले आहेत. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाच्या संसदेने कैद्यांना सैन्यात भरती करण्याची परवानगी देणारे विधेयक मंजूर केलेले आहे? तर युक्रेन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यांना आता काय होत आहे, रशियाच्या अगेन्स्ट जाण्यासाठी सैन्यबल क-, या ठिकाणी कमी पडत आहे. पुढचा प्रश्न, भारताने संयुक्त राष्ट्रांचा पूर्ण सदस्य होण्यासाठी टिंबटिंबच्या बोलीला पाठिंबा दिलेला आहे, तर योग्य उत्तर आहे पॅलेस्टाईन. पुढचा प्रश्न, उत्कृष्ट सामाजिक कार्यासाठी प्रतिष्ठित ग्लोबल प्राईड ऑफ सिंधी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर या ठिकाणी पवन सिंधी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रगत एअर ब्रीदिंग इंजिनसाठी रामजेट इंधन कोणी विकसित केलेलं आहे? तर डी आर डी ओने या ठिकाणी विकसित केलेलं आहे. पुढचा प्रश्न, टी ट्वेंटीच्या इतिहासामध्ये साडेतीनशे विकेट घेणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? तर युजवेंद्र चहल असं त्या खेळाडूचं नाव आहे. पुढचा प्रश्न, इफ्कोच्या अध्यक्षपदी अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे दिलीप संघानी यांना या ठिकाणी इफ्कोच्या चेअरमॅनपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे ॲज अ चेअरमॅन म्हणून. पुढचा प्रश्न, भारतीय लष्कराच्या द्वारे ऑपरेशन सद्भावना कोठे राबवण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर आहे सिक्कीम या ठिकाणी. मला फक्त कमेंट करून सांगा, जेवढेही या ठिकाणी भारतामधील राज्य आहेत किंवा केंद्रशासित प्रदेश आहेत त्यांच्यामध्ये वेगवेगळे ऑपरेशन राबवण्यात आलेले आहेत, ते कोणते ऑपरेशन आहेत, त्यांच्या मागचा उद्देश काय आहे आणि ते कोणत्या राज्यात राबवण्यात आले, कोणत्या दलाच्या मार्फत राबवण्यात आले, याच्यावरती सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर अवश्य कमेंट करून सांगू शकता. पुढचा प्रश्न, भारताचा स्टार भालाफेकपटू गोल्डन बॉय नीरज चोप्राने दोहा डायमंड लीग दोन हजार चोवीसमध्ये कितवे स्थान पटकावलेले आहे? तर दुसरे स्थान पटकावलेलं आहे, म्हणजेच सिल्वर मेडल या ठिकाणी पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाचे चाबहार बंदर चालवण्यासाठी भारताने दहा वर्षाचा करार केलेला आहे? तर इराण सोबत या ठिकाणी इराणमधील चाबहार बंदर चालवण्यासाठी त्याचे जे काही राईट्स आहेत ते या ठिकाणी त्याच्यासाठी भारताने दहा वर्षाचा करार केलेला आहे चालवण्यासाठी. पुढचा प्रश्न, ईदशिशा नोंगरांग यांची कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक, ज्याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतो डी जी पी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे मेघालय. पुढचा प्रश्न, नेपाळची गिर्यारोहक कामी रीता शेर्पा यांनी टिंबटिंब व्यांदा एव्हरेस्टवरती चढाई केलेली आहे. तर एकोणतीसाव्यांदा या ठिकाणी एव्हरेस्टवरती चढाई केलेली आहे. पुढचा प्रश्न, जागतिक हायड्रोजन शिखर परिषद दोन हजार चोवीस कोणत्या देशामध्ये आयोजित केली जात आहे? तर नेदरलँड देशामध्ये आयोजित केली जात आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, तिसावी सुलतान अजलान शाह करंडक स्पर्धा कोणी जिंकलेली आहे? तर योग्य उत्तर आहे जपानने या ठिकाणी जिंकलेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये निवडणूक आयोगाने सर्वोच्च ठिकाणच्या मतदान केंद्रावरती मतदान यशस्वीरित्या पार पाडलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे maharashtra. maharashtra राज्यामध्ये निवडणूक आयोगाने सर्वोच्च ठिकाणच्या मतदान केंद्रावरती म्हणजे हाईटवरती मतदान यशस्वीरित्या पार पडल्याचं या ठिकाणी नमूद केलेलं आहे. पुढचा प्रश्न, आशियाई ट्रॅम्पोलिन जिम्नॅस्टिक चॅम्पियनशिपमध्ये पदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? तर सृष्टी खंडागळे असं त्या खेळाडूचं नाव आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये मंदिरामध्ये कनेरच्या फुलांच्या वापरावरती बंदी घालण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, सत्याहत्तरावा कान्स चित्रपट महोत्सव कोणत्या देशामध्ये आयोजित केला जात आहे? तर योग्य उत्तर आहे पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी आयोजित केला जात आहे. पुढचा प्रश्न, सी ए एच्या कायद्यानुसार किती जणांना सर्वप्रथम भारतीय नागरिकत्व देण्यात आलेलं आहे नुकतेच? तर चौदा जणांना. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, भारतीय वायुसेनेने एअरड्रॉप स्वदेशी मोबाईल हॉस्पिटल भीष्म क्यूबची चाचणी कोठे केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे आग्रा या ठिकाणी. पुढचा प्रश्न, डी आर डी ओ आणि खालीलपैकी कोणते I I T A I powered निगराणी आणि इतर प्रकल्पांसाठी सहकार्य करणार आहेत? तर योग्य उत्तर आहे I I T Bhubaneswar. आणि या ठिकाणी डी आर डी ओ काय करणार आहे? तर सहकार्यासाठी करार केलेला आहे. कशासाठी? निगराणी आणि इतर प्रकल्पांसाठी. ठीक आहे. पुढचा प्रश्न, सुनील छेत्री हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर फुटबॉल खेळाशी संबंधित आहे. आणि प्रश्न का महत्त्वाचा आहे? तर त्यांनी नुकतीच या ठिकाणी रिटायरमेंटची या ठिकाणी घोषणा केलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस साठी कोटा मिळवणारा पहिला भारतीय पुरुष कुस्तीपटू कोण ठरलेला आहे? तर योग्य उत्तर आहे अमन सेहरावत असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, शिक्षणातील उत्कृष्ट योगदानासाठी ग्लोबल एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर आहे चंद्रकांत सतीजा. पुढचा प्रश्न, लॉरेन्स वोंग यांनी अलीकडेच कोणत्या देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतलेली आहे? सिंगापूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, टॉप ट्वेंटी फाईव्ह रँकिंगमध्ये प्रवेश करणारी पहिली भारतीय महिला टेबल टेनिसपटू कोण ठरलेली आहे? योग्य उत्तर आहे मनिका बत्रा. ठीक आहे, पुढचा प्रश्न ब्याण्णव नंबरचा, कोणत्या देशाने जगातील पहिले सिक्स जी प्रोटोटाईप डिव्हाइसचे अनावरण केलेले आहे? योग्य उत्तर आहे जपान. हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जपान देशाने जगातील पहिले सिक्स जी प्रोटोटाईप डिव्हाइसचे अनावरण केलेले आहे. पुढचा प्रश्न, फोनपेने अलीकडेच कोणत्या देशामध्ये यू पी I सेवा सुरू केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे श्रीलंका. हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चव्वेचाळीसावा, जागतिक इंटरनेट शटडाऊन अहवालामध्ये कोणता देश अव्वल स्थानी या ठिकाणी राहिलेला आहे? तर याही ठिकाणी अव्वल आहे आपला प्यारा भारत देश. पुढचा प्रश्न, भारत आणि कोणत्या देशादरम्यान तर्कश दोन हजार चोवीसचा सराव आयोजित करण्यात आलेला होता? तर भारत आणि यू एस ए, भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान तर्कश दोन हजार चोवीसचा जो काही सराव आहे तो या ठिकाणी झालेला आहे. पुढचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रांच्या मते दोन हजार चोवीसमध्ये भारतीय अर्थव्यवस्थेचा जो काही ग्रोथ रेट आहे, विकास दर आहे, तो टिंबटिंब टक्के असणार आहे, तर सहा पूर्णांक नऊ टक्के असणार आहे. शेवटचे तीन प्रश्न पाहूया. एप्रिल दोन हजार चोवीस या महिन्यासाठी महिला आणि पुरुष I C C player of the month पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर योग्य उत्तर आहे महिलांमधील I C C player of the month पुरस्कार मिळाला हेली मॅथ्यूज यांना आणि पुरुषांमधील I C C player of the month पुरस्कार मिळालेला आहे एप्रिल दोन हजार चोवीससाठी मोहम्मद वसीम या खेळाडूला. पुढचा प्रश्न, डेव्हिड साल्वाझिनी यांची प्रथम मुख्य ए आय अधिकारी म्हणून कोणी नियुक्ती केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे नासा. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने फताह दोन रॉकेट प्रणालीचे यशस्वीपणे प्रक्षेपण केलेले आहे? तर योग्य उत्तर आहे पाकिस्तान. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक शंभरावा, होमग्रोन लॉजिस्टिक सेवा प्लॅटफॉर्म पोर्टर दोन हजार चोवीसमध्ये भारतातील कितवा युनिकॉर्न बनलेला आहे? तिसरा युनिकॉर्न बनलेला आहे. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा एक प्रश्न आहे, ऑपरेशन मर्यादा कोणत्या राज्यामध्ये राबवण्यात आलेलं ऑपरेशन आहे? हा प्रश्न मी तुमच्यासाठी काय विचारत आहे तर मला लक्षात येईल कुठला विद्यार्थी विद्यार्थिनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत आहे याच्यासाठी मला हा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. शेवटी जाताना एवढंच म्हणेल, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, जो काय या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मे महिना संपलेला आहे दोन हजार चोवीसचा, या महिन्यातील संपूर्ण जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनत असतील त्याच्यावरती आपण एकदा व्यवस्थितपणे रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ चॅनलचा कंटेंट आवडत असेल तर नक्की लाईक करत चला, जवळच्या मित्रमैत्रिणींना हे यूट्यूब चॅनल हा कंटेंट जरूर शेअर करत चला. आणि या ठिकाणी उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा त्या टॉपिकचं नाव जाताना कमेंट बॉक्समध्ये सांगून जात चला. आणि शेवटी अजून एकदा म्हणेल, नवीन असाल अजून पण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. जसं की एक मेला तीन दिवस असतात, आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, maharashtra तसेच गुजरात राज्याचा राज्य दिवस आणि उज्ज्वला दिवस. दोन मे जागतिक टुना मासा दिवस, तीन मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस, चार मे कोळसा खाण कामगार दिवस, सात मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस आणि जागतिक दमा दिवस. जागतिक दमा दिवस असतो मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी.
आठ मे जागतिक रेड क्रॉस दिवस, अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस, बारा मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस, चौदा मे जागतिक स्थलांतरित दिवस, पंधरा मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस, सतरा मे जागतिक दूरसंचार दिवस आणि जागतिक उच्च रक्तदाब दिवस, अठरा मे जागतिक एड्स लस दिवस, आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी म्हणजेच अठरा मेला यावर्षी आहे सशस्त्र सेना दिवस. त्यानंतर एकवीस मे दहशतवाद विरोधी दिवस, बावीस मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि एकतीस मे तंबाखू विरोधी दिवस आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती. क्लिअर?